जय श्रीराम. मुलांच्या सुट्ट्या संपल्या, आता मुलं शाळेत जातील, पुढच्या वर्गात जातील, पण त्यांना शाळेच्या शिक्षणाबरोबरच आध्यात्मिक शिक्षणही पाहिजे, जे हिंदूंना मिळत नाही कधीच. आम्ही त्याचा विचार करत नाही, आम्हाला देव देश धर्म कळत नाही, आम्हाला स्वतःचं संरक्षण हे समजत नाही. याकरताच आपल्या मुलांना या गोपालकृष्ण वारकरी ज्ञान मंदिरमध्ये पाठवा. इथं सुंदर सोय आहे, प्रशस्त हॉल आहे, पाण्याची उत्तम सोय आहे, संरक्षण भिंत आहे. इथं गोमातेची सेवा करणं हे शिकवलं जातं. इथं धर्म देव देशाची सेवा करणं हे शिकवलं जातं. इथं स्वतःचं संरक्षण करणं हे शिकवलं जातं. म्हणून शिक्षणाबरोबरच आध्यात्मिक आवड ही मुलाला असावी, संस्कार लागावे, यासाठी ही संस्था तुमच्याकरता आहे. या संस्थेमध्ये तुम्हाला जेवणाची राहण्याची उत्तम सोय आहे, शिक्षणाची उत्तम सोय आहे आणि या संस्थेमध्ये माझ्या असणाऱ्या कीर्तनाचा जो पैसा येतो, व्याख्यानाचा जो पैसा येतो, तो सगळा या मुलांसाठी खर्च केला जातो. त्यामुळे तुम्हाला एकाही रुपयाची फी नाही. इथं जेवण, राहण्याची सोय, शिक्षणाची सोय सगळं मोफत आहे. ज्या मुलाला आई वडील असतील त्यांनीही इथं ही मुलं टाका. ना आई वडील नसतील, अनाथ असतील, कुणाला आई नसेल, कुणाला वडील नसेल, अशा सगळ्या गोरगरीब मुलांसाठी, सर्वांसाठी ही आपली गोपालकृष्ण वारकरी ज्ञान मंदिर उत्तम काम करते, देवदेश धर्माचं काम करते. यामध्ये तुम्ही पंधरा जून ते वीस जूनपर्यंत प्रवेश घेऊ शकता. जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र.